महाराष्ट्र प्रदेश व कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या सूचनेनुसार रथसप्तमी निमित्त दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी सन्मान तिचा निराधार परित्यक्त्या व पूर्णगिनी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करून उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष सौ शीतलताई फराकटे, कबनूरच्या सरपंच सौ सुलोचना कट्टी व कोरोची माजी सरपंच सौ शैलजा पाटील या उपस्थित होत्या. तसेच प्रमुख उपस्थित कबनूर ग्रामपंचायत सदस्य सौ सुधाराणी पाटील, सौ रोहिणी स्वामी, सौ नौशाद बी पटेल यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ अनुराधा पाटील यांनी प्रास्ताविक व मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सुप्रिया कोले यांनी केले. कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी महिला अध्यक्षा सौ शीतलताई फराकटे यांनी महिलांचे हक्क, त्यांचे महत्त्व याची माहिती दिली व पक्ष संघटना वाढीबद्दल योग्य मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाची सुरुवात वारकरी दिंडीमधील वीणा पूजन करून केली. तसेच हळदी कुंकू कार्यक्रमास आलेल्या सर्व महिलांना वाणाचे वाटप करण्यात आले. तसेच सन्मान तिचा म्हणून महाराष्ट्र महिला राष्ट्रीय कबड्डी खेळाडू कुमारी ऋतुजा अवघडी, पोलीस भरती होऊन देखील पुढील शिक्षणकरिता नोकरीचा राजीनामा देणाऱ्या महिला कुमारी मृणाली ढेरे व इतर निराधार परित्यक्त्या व पूर्णांगिनी सन्मान म्हणून सर्टिफिकेट देऊन सत्कार करण्यात आला. सदरच्या कार्यक्रमास छाया भोसले, सुप्रिया होगाडे, शिल्पा मगदुम, सविता होगाडे, स्वाती जाधव, सानिया पटेल, महानंदा स्वामी, वैजयंती सुतार, कल्पना सुतार, रेखा स्वामी, अल्मा शेख, स्वालिया फकीर, लक्ष्मी कदम, सुनंदा सुतार तसेच कबनूर, चंदूर आणि कोरोची गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शेवटी सर्वांचे आभार रेखा स्वामी यांनी मानले.
योजनापासून ते घरकुलपर्यंत आणि आता कालच्या एन ए पेपरवरून त्यांनी सांगितलं, आदरणीय मुश्रीफ साहेबांच्याकडे त्यांनी मागणी केली आणि ती मागणी मान्य करून आपल्या काही धनगर समाजातील महिलांच्या घरांचा एन ए आपल्याला लवकरात लवकर मिळेल, जेणेकरून पुढच्या त्यांच्या घरातील काही मुलांची मुलांची काही लग्न असतील किंवा त्यांचे काही शिक्षण असतील, या सगळ्यासाठी त्यांना कधी जर कर्जाची गरज पडली तर एन एच्या माध्यमातून त्या कर्ज उपलब्ध करू शकतील आणि त्यांची खऱ्या अर्थानं एक प्रगती होऊ शकेल. आणि यासाठी तुम्ही खरंच अनुराधाताई पाय तुम्ही अतिशय प्रगतीच्या दृष्टीने चांगला टाकलाय, त्यासाठी तुमचे मी मनापासून अभिनंदन करते. तुम्हाला कधीही काही लागलं, आदरणीय मुश्रीफ साहेब आहेतच, कधीही कुठला जात धर्म भेदभाव त्यांनी आजपर्यंत केलेला नाही. सगळ्यांच्यासाठी सकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री बारापर्यंत त्यांचा दरवाजा खुला असतो. कधी कुठली अडचण असली मला सांगा, आपल्या अनुराधाताई आहेत त्यांना सांगा. तुमच्या काही सरकारी योजनांपासून ते असेल किंवा मग तुमच्या काही कुटुंबातील किंवा तुमच्या अगदी बांधापासून घरातल्या उमऱ्यापर्यंत काही अडचणी असतील तर आपल्या अनुराधाताई आपल्या सगळ्यांच्या बरोबर नेहमी आणि नेहमी असतीलच. मला या दोघांचं सुद्धा खरंच कौतुक वाटतं. म्हणजे वयाच्या मानाने बघायला गेलं तर फारच पळतात ही दोघं. पळतात की नाही हो? म्हणजे कोल्हापूरला मिटिंग आहे, आज सांगितलं की उद्या दुसरी कोणी पदाधिकारी हजर व्हायच्या आधी ही दोघे हजर असतात. मग अजून काय आपल्याला पाहिजे असतं? काम करण्याची ताकद, उमेद आपलं वय ठरवत नसतं, आपला विचार ठरवत असतो. आपण किती, आपण आज सत्तर वर्षाचे तरी आपण विचारांना किती यंग आहे, आपण विचारांना किती तरुण आहे, हे आपलं तारुण्य ठरवत असतं, आपलं वय ठरवत नसतं. आपलं वय आज सत्तर आहे नाही, मी सत्तर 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 म्हणतच आपण घायला येतो, मी सत्तर आहे, सत्तर आहे, मला जमत नाही, मला तर सत्तर आहे, मला जमत नाही. तुम्हाला काहीच जमणार नाही. तुम्ही जर आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ठरवलं की नाही मला हे सगळं करायचंय, मला हे जमते. आता त्यांचं मध्यंतरी ऑपरेशन झालं होतं, थोडे दिवसच त्यांनी विश्रांती घेतली, परत त्यांच्या हाकेला म्हणजे आमच्या हाकेला ओ देत त्या या कुटुंबामध्ये आणि तुमच्या सगळ्यांच्यासाठी काम करण्यासाठी, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्यासाठी काम करण्यासाठी त्या सज्ज झाल्या. आणि तुम्ही ज्या पद्धतीने या रणरागिणी तयार केलेल्या आहात, मला वाटतं तुमच्यासारख्याच हे यंग आहेत. म्हणजे इथं बसलेल्या बऱ्यापैकी माझ्या मायमाऊली वयाने आहेतच, मला वाटते सासवा झालेत, काही आजे सासवा पण इथं बसलेले आहेत, पण तुमच्यासारखंच एक प्रसन्नता आणि तुमचा जो उत्साह आहे तो इथं बसलेल्या सगळ्यांच्या मध्ये बघायला मिळतो. तुम्ही जेव्हा भाषण करत होता, समोर बसलेल्या काही माऊलींच्या डोळ्यामध्ये मी अश्रू आलेले बघितले. हे कशासाठी असेल हो? त्यांनी काहीतरी तुमच्यासाठी काम केलं असेल, या तुमच्या सगळ्या मायमाऊलींच्यासाठी काहीतरी दायित्व असेल म्हणून त्यांच्या एका फोनवर तुम्ही सगळ्या हजर राहिलात. चार बायका गोळा करायच्या म्हणलं की काय काय करावं लागतं ते आम्ही सगळे त्याच्यातून गेलेलो आहे. पण फोनवर फक्त इतक्या सगळ्या महिला जमा करणं म्हणजे ही खायची गोष्ट नाही. खऱ्या अर्थानं तुम्ही काय भविष्यात तुम्ही खूप काही मिळवालच, पण खरी संपत्ती तुम्ही कुठे मिळवली असेल तरी समोर बसलेली ही संपत्ती खरी संपत्ती तुम्ही मिळवलेली. आज बऱ्यापैकी किती जणांचा आपण सत्कार करतोय?
आता एक प- पंधरा
दहा अकरा जणींचा आपण सत्कार करतोय. फार वेळ मी तुमचा घेत नाही, घरात जाऊन तुम्हाला अजून जेवण करायचं आहे आणि जेवणावरून परत होम मिनिस्टर खेळायला जायचं आहे, पैठणी मिळवायची आहे, बरोबर आहे? मिळा फक्त पैठणी मिळाली तिनंच आनंद व्यक्त करायचा आणि बाकीच्यांनी व्यक्त करायचा नाही असं काही नाही. ज्यांना ज्यांना खेळायला मिळेल त्यांनी तर आनंदाने खेळायलाच आहे, खेळायला पाहिजेच, पण ज्यांना बघायला मिळते त्यांनी अजून उत्साह त्यांना दिला पाहिजे, चांगला प्रतिसाद दिला पाहिजे. पैठणी का आयुष्यभराची नसते, शंभर वर्ष ती आपल्याला पुरत नाही, हौस पण असतेच, पण म्हणून काय पैठणी मिळाली नाही म्हणजे मी त्या खेळात पात्रच नाही, किंवा मी शेवटपर्यंत गेले आणि फक्त मिक्सरच मिळाला, मी शेवटपर्यंत गेले आणि कुकरच मिळाला, असं काही नाही. पैठणीपेक्षा कुकर जास्त काळ टिकतो, पैठणी जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे जिथपर्यंत जाल तिथपर्यंत तुमच्या ताकदीने जालच. खेळ हा खेळा खेळाडू वृत्तीनेच खेळला पाहिजे. तुम्ही सगळ्याजणी छान खेळा, ज्या खेळामध्ये नाहीत त्यांनी सगळ्यांनी एकमेकींना प्रतिसाद द्या. आपण सगळ्याजणी एकमेकींचा हात धरून तुमच्याबरोबर मी आहे, आमच्या अनुराधा वहिनी आहेत, आपल्या सरपंच बाई आहेत, आपण सगळ्याजणी मिळून साऱ्या जणी जी जी संकट येतील ती पार करूच. पण जेव्हा जेव्हा तुम्हाला कुठल्याही गोष्टीची गरज वाटेल तेव्हा अनुराधा ताईंना सांगा, त्या मला सांगतीलच. तुम्हाला कुठल्याही पद्धतीची कसलीही अडचण येणार नाही ही ग्वाही या निमित्तानं मी देते आणि तुम्हाला सगळ्यांना या सन्मान स्त्रीचा आणि तुमच्या सगळ्यातल्या तीचा तुम्हाला शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
ताई, ताई एक बोलू का फक्त? माझा आमचा विषय म्हणजे ह्या सगळ्यांचाच विषय आहे, कोरुची आणि आता तुमच्या पलीकडं कोरुचीच्या सरपंच माझे आहेत, इकडं आमच्या आजी सरपंच आहेत, सदस्य आहेत. ह्या ह्या ज्या मा- माऊली बसल्यात का नाही ताई, आज आमचा भाग वसलेला आहे. म्हणजे हा धनगर माळ, वाकरीकर माळा, तिकडे पुढं रत्नदीप वसाहती, तुमच्या गंगानगर, तेच. हा, तोच तोच विषय तोच विषय सांगायला लागलोय ताई. ह्या ह्या लोकांनी घरं बांधल्यात, खरं त्यांना एन ए नाही आहे आणि त्यांची फार कुचंबना ह्या लोकांची आहे. हे जर तुम्ही केला का नाही आमचं काम, म्हणजे करायचं लागलं आहे, तुम्ही सगळं मुश्रीफ साहेबांना सांगून वगैरे सगळं करायला आहे. आमचे न, इथले स्थानिक आमदार वगैरे सगळे आम्हाला ते प्रयत्नात आहे, पण त्याला एक प्रचंड ताकद लावून ह्या महिलांची, ह्या लोकांनी जी बांधलेली घरं आहेत ती याने
मग तुम्ही काल जे दिले ते वीस वीस का पंचवीस महिलांचं म्हणताय,
हा इथलं वाकरेकर म्हणा, ते सगळ्यांचं व्हायला पाहिजे.
म्हणजे ते बऱ्यापैकी तुमच्या लोकांचं नाहीच आहे, नाहीच आहे.
कुणाचंच नाही आहे.
घरं बांधलेले पण यांनी काहीच नाही.
नाही आहे.
मग माझं म्हणणं असं आहे की तुमच्या सगळ्यांचं एक निवेदन तयार करून तुम्ही मुश्रीफ साहेबांना भेट द्यावी आणि साहेबांच्याकडे ते तुम्ही निवेदन द्यावं, त्या पद्धतीनं ते मांडतील.
ते होईल, ते होईल.
आतापर्यंत एवढा काळ गेलाय, काही दिवसापुरतं का असेना तुम्ही ऍडजस्ट करू शकताय आणि याच्यातून खरंच काहीतरी मार्ग निघेल.
पिशवी
मग आता मला ताईंनी सांगितलं की काही धनगर समाजांची तुम्ही ते निवेदन देऊन साहेबांनी मार्गी लावण्याचा प्रयत्न केलाय, पण अजूनही काही त्याच्यात त्रुटी असल्यामुळं त्रुटी असल्यामुळं ते पण होणार आहे, म्हणजे होण्याच्या मार्गावर आहे. पण धनगर समाज सोडून सुद्धा तुमच्यासारखे काही लोकांचं ज्यांचं येणे झालेलं नाही, म्हणजे हा गंगानगर आहे, या गंगानगरमध्ये कुणाचेही येणे नाही, घरं बांधलेली आहेत, प्लॉटिंग आहे, पण येणे नाही.
गंगानगर भाग नाही, ज्यांचं खाजगी झालं, खाजगी ज्यांनी घेतले त्यांनी केलेलं आहे, पण ज्यांनी काबाड कष्ट करून ज्यांनी मिळवलंय ते त्यांचं अजून काहीही त्यांना कर्ज मिळत नाही, काही नाही कुठलं.
हा बरोबर. हा
म्हणजे अगोदर हे ग्रामपंचायतीच्या सरपंच वगैरे आहेत.
तुम्ही जेवढ्या जेवढ्यांचं झालेलं नाही, म्हणजे किमान आता तुम्ही आलाय गंगानगरमधल्या तेवढ्यांना तरी मी सांगते, तुमच्या सगळ्यांचं एक निवेदन.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.